नमस्कार मित्रांनो, गेल्या दोन महिन्यात मराठी वाहिन्यांवर काही नवीन मालिकांनी प्रेक्षकांच्या भेटीला येत रंगत आणली तर काही मालिका अजूनही प्रतीक्षित आहे. झी मराठी आणि स्टार प्रवाहाने त्यांच्या नव्या मालिकेची घोषणा केली आहे. त्या स्टार प्रवाहावर लवकरच लपंडाव ही नवी मालिका सुरू होत आहे. या मालिकेत अभिनेत्री कृतिका देव मुख्य भूमिकेत दिसणार आहे. तिच्यासोबत रुपाली भोसले आणि चेतन वडनेरे ही भूमिका साकारणार आहे. यापूर्वी लपंडावची वेळ आणि प्रसारण तारीख उघड करण्यात आली नव्हती. मात्र आता स्टार प्रवाहाने दुसरा प्रोमो जाहीर करून तारीख आणि वेळ स्पष्ट केली आहे. या मालिकेच्या आगमनामुळे स्टार प्रवाहावरील एका जुन्या मालिकेला निरोप घ्यावा लागणार अशी चर्चा सुरू आहे. लपंडाव पंधरा सप्टेंबरपासून सोमवार ते शनिवार दुपारी दोन वाजता प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. त्यामुळे सध्या त्याच वेळेत प्रसारित होणारी शुभविवाह लवकरच संपणार अशी प्रेक्षकांमध्ये चर्चा रंगली आहे. अंदाजे अडीच वर्षांच्या प्रवासानंतर शुभविवाह प्रेक्षकांचा निरोप घेणार अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. तथापि याबाबत स्टार प्रवाहकडून अद्याप अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही. तुम्ही शुभविवाह मालिकेला मिस कराल का हे कमेंटमध्ये नक्की सांगा.